नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या भविष्याला कलाटणी देणारी अतिशय महत्त्वाची जी परीक्षा आहे, ज्या परीक्षेच्या माध्यमातून अनेक प्रकारचे डॉक्टर्स भविष्यातील घडणार आहेत, अनेक प्रकारचे IIT ला जाणारे विद्यार्थी घडणार आहेत, भविष्यातील तुमच्यापैकीच बरेचसे अधिकारी बनणार आहेत, अशी अतिशय महत्त्वाची परीक्षा, ती परीक्षा म्हणजेच डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा. आणि महाराष्ट्रातील असंख्य विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत आणि जे विद्यार्थी या परीक्षेला बसू इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी मला गुड न्यूज सांगायची आहे की या विद्यार्थ्यांना 25 ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. आता या परीक्षेचा अभ्यास नियोजन नक्की कसं करायचं, कारण की आपलं ध्येय आहे हमें गोल्ड लाना है और गोल्ड के लिए हमें जितनी चाहे उतनी मेहनत करनी है. उस मेहनत के लिए हमें एक प्लान बनाना है और वो प्लान कौन सा है, वही प्लान आज मैं इस वीडियो में आपको बताने वाला हूं. सो प्लीज लिसन केअरफुली, सर्वांनी व्यवस्थितपणे ऐका आणि कशा पद्धतीचं नियोजन, कसा अभ्यास करायला पाहिजे हे विद्यार्थी मित्रांनो प्लीज समजून घ्या. आता याच्यामध्ये नक्की कोणत्या प्रकारचा क्रायटेरिया असतो हे आधी आपण पाहूया, त्यानंतर अभ्यासाचं नियोजन कसं करायचंय. हे नियोजन जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर वापरलं तर अगदी तुम्हाला 100 पैकी 100 पहिल्या स्टेजमध्ये तुम्हाला गुण मिळतील. आणि जे विद्यार्थी पहिल्या स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये 7.5% विद्यार्थी 100% सिलेक्ट होतात, त्यामध्ये तुमचं नाव हे 100% असेल. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, साधारणतः हा 100 प्रश्नांचा हा पहिला फेज 1चा पेपर असतो. पेपर 1 म्हणजेच काय, तुमची फेज 1 असते. फेज 1 मधून तुम्हाला फेज 2 मध्ये जायचंय, फेज 2 मधून तुम्हाला 3 मध्ये जायचंय, 3 मधून तुम्हाला 4 मध्ये जायचंय. परंतु सध्या मी तुम्हाला फेज 1चा अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जेणेकरून तुम्हाला 100 पैकी 100 जर गुण मिळाले तर तुम्हाला नक्कीच फेज 2 मध्ये प्रवेश मिळणार आहे. तर 100 प्रश्न, 90 मिनिटे एवढा वेळ असतो फेज 1 साठी. आता या फेज 1 मध्ये सिलेबस नक्की कोणता आहे, पुस्तकं कोणती वापरायची आहे हे सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. तर फेज 1 जर विचार केला तर 6वी साठी चौथीचं 10% आहे, पाचवीचं 20%, सहावीचा 60% सिलेबस आहे आणि जनरल असा 10%, म्हणजे एकूण 6वी साठी सिलेबस जो आहे तो 100% सिलेबस पैकी आपण तुम्हाला अशा पद्धतीची रचना दिली आहे. सेम सिलेबस हा 9वी साठी आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 7वीचा आहे 10%, 8वीचा 20%, 9वीचा 60% आणि जनरल हा 10% आहे. असं एकूण त्या ठिकाणी 100% सिलेबस आपल्याला पाहायला मिळतोय.
आता पुढचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर सांगतोय मी, जो की तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचंय. आता अभ्यास मी तुम्हाला सांगणार नाही की 10 तास करा, 12 तास करा, 15 तास करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थोडा अभ्यास करा, परंतु तो प्रामाणिकपणे करा. कारण की प्रामाणिकपणे जर अभ्यास केला तर भरपूर असे दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. साधारणतः भरपूर असे दिवस तुम्ही जरा काउंट केले तर तुम्हाला सांगितले नोव्हेंबरमध्ये परीक्षा आहे, सध्या आपला महिना ऑक्टोबर चालू आहे, म्हणजे साधारणतः 1.5 महिना एवढा कालावधी विद्यार्थी मित्रांनो तुमच्या हातामध्ये आहे. आणि एक एक तासाचा जर विचार केला तर साधारणतः तुम्हाला 4 ते 5 तास जरी तुम्ही रेग्युलर मी सांगितल्याप्रमाणे अभ्यास केला तर 100% तुम्हाला गोल्ड मेडल मध्ये तुमचंच नाव असेल याची 100% मी खात्री देतो. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, हंबल रिक्वेस्ट मी तुम्हाला करतो की बाळांनो, तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या व्हिडिओला लाईक करायला तुम्ही विसरू नका, कारण की तुम्ही मला जेवढं प्रोत्साहन देणार आहात तेवढ्या प्रोत्साहनाने मी अभ्यास करून तुमचा घेत असतो आणि चांगल्यात चांगला क्वालिटी अभ्यास आपल्या चॅनेलवरती आपण अगदी पहिलीपासून तर 15वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना देतोय. आणि त्यापैकीच तुम्ही 6वीचे विद्यार्थी असाल, 9वीचे विद्यार्थी असाल, 7वी 8वीचे विद्यार्थी असाल किंवा 4थी 5वीचे विद्यार्थी असाल, तुमच्यासाठी मी अगदी प्रामाणिकपणे देत असतो. अगदी आता रात्रीचे 12 वाजता आहेत तरीही तुम्हाला या वेळेमध्ये मी हा व्हिडिओ, कारण की सकाळी मी लाईव्हला तुम्हाला शब्द दिला होता की विद्यार्थी मित्रांनो उद्या सकाळी तुम्हाला अभ्यास कसा करावा याचं नियोजन मिळेल, आणि हा माझं वाक्य मी माझ्या हृदयामध्ये कोरलं आणि या वेळेस सुद्धा 12 वाजलेले जरी असले रात्रीचे तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी तयार करतोय. याचं एकमेव कारण म्हणजेच काय बाळांनो, की जी इच्छाशक्ती असते तुमच्यासाठी करण्याची, तुम्ही सुद्धा तेवढ्या प्रेरणेने तेवढ्या उत्साहाने अभ्यास केला पाहिजे आणि हे जिद्द तुमच्यामध्ये आहे त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल तरच तुम्हाला हे गोल्ड मिळणार आहे, हे विसरू नका. तर पहा बाळांनो, रोज सकाळी 6 ते 7, रोज सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपलं लाईव्ह लेक्चर रोज सकाळी 6 वाजता असतं, जे की रोज आपण संपूर्ण विषयांचा सिलेबस तुमचा पूर्ण करून घेतोय. तुम्हाला मी ठरल्याप्रमाणे आपल्याला प्रश्नपत्रिका सुद्धा सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला रोजच्या लाईव्हला एक लाईव्ह तरी तुम्हाला जॉईन करायचंय, ज्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण विषयांची तयारी करायची आहे. आतापर्यंतचे आपले 24-25 पाठ जे आपले झालेत त्या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते नक्की पहा. अभ्यास कसा करायचा, फॉर्म कसा भरायचा, या संपूर्ण विषयांसंदर्भातली माहिती या व्हिडिओच्या खाली मी दिली आहे, ती सर्वांनी एकदा प्लीज पहा. म्हणजे तुम्हाला आतापर्यंतचा झालेला अभ्यास, काही विद्यार्थी नवीन असतील त्यांना इथून पुढचा अभ्यास सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर म्हणजे रोज तुम्हाला या लाईव्हचा अभ्यास करता येईल. दुसरा महत्वाचा मुद्दा, जे विद्यार्थी आता शाळेला सकाळी लवकर जातात त्या विद्यार्थ्यांनी साधारणतः 3 ते 4 या वेळेमध्ये, किंवा ज्या विद्यार्थ्यांची शाळा ही थोडीशी लेट असते त्या विद्यार्थ्यांनी सकाळी 8 ते 9 या वेळेमध्ये कमीत कमी 1 तास सकाळी भौतिकशास्त्र, त्यालाच आपण फिजिक्स हा विषय म्हणतो, या फिजिक्स विषयाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आता त्यानंतर तुम्ही शाळेमधून आल्यावरती काही विद्यार्थ्यांची शाळा सुरू आहे, या शाळा सुरू असल्या कारणानं मी तुम्हाला त्यानुसार टाइम टेबल देतोय. तर इथे जर पाहिलं तर सकाळी म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करता येईल. त्यानंतर सायंकाळी 5 ते 7 म्हणजे 2च तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पण अभ्यास असा करायचा आहे की या तासांमध्ये तुम्हाला समजा 1 तास फिजिक्स आहे तर एका तासामध्ये साधारणतः 2 ते 3 प्रकरणं तुम्हाला व्यवस्थितपणे वाचता आली पाहिजे, किंवा 2 प्रकरणं करा, 1 प्रकरण करा, पण ते परफेक्ट करा. त्याच्यावरती कोणताही प्रश्न जरी विचारला तरीही तुम्हाला सांगता आला पाहिजे. आपण प्रत्येक प्रकरण अगदी डीपमध्ये घेतले. तुम्ही पहा एकदा Live लेक्चर आपले आतापर्यंतचे झालेले संपूर्ण पार्ट अगदी 2-2, 3-3 हजार विद्यार्थ्यांनी सध्या पाहिलेले आहेत आणि भविष्यात असंख्य विद्यार्थी ते पार्ट पाहतील हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरा महत्वाचा म्हणजे 5 ते 7 या वेळेमध्ये विद्यार्थी मित्रांनो केमिस्ट्री सारखा विषय आहे, रसायनशास्त्राच्या काही रिॲक्शन असतील किंवा काही केमिकल नावं असतील ही तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायची आहे. 1 प्रकरण करा, 2 करा, ज्यांचा अभ्यास झाला आहे त्यांनी 3 करा, म्हणजे जेवढं शक्य आहे तुम्हाला त्या एका तासामध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर बायोलॉजी विषयाचा सुद्धा म्हणजे 5 ते 6 एक विषय, 6 ते 7 एक विषय तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे 1 तास तुम्हाला जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजीचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने एक 4 ते 5 तासांचं नियोजन करा. जसा जसा तुम्हाला वेळ मिळतोय तशी तशी प्रॅक्टिस करा. विद्यार्थी मित्रांनो, माझा संवाद अगदी होमी भाभा बालवैज्ञानिक परिषदेची जे आहे किंवा जी सेंटर आहे मुंबईचं, त्या सेंटरच्या माणसांशी मी आज कॉल केला स्वतः आणि त्यांच्याशी डिस्कस केलं की नक्की कशा प्रकारे तयारी करायची. आता पुस्तकं कोणती वापरायची तर त्यांचं असणारं मेनका पब्लिकेशनचं पुस्तक आहे. त्याच पद्धतीने दुसरं महत्वाचं जे आपण वापरतोय ज्ञानगंगा पब्लिकेशन असेल किंवा जे पब्लिकेशन मी तुम्हाला दाखवतोय रोज, तर त्या पब्लिकेशन मधून सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असा हा आपला रोजचा प्लॅनिंग आहे. तुम्हाला मी फेज 2 साठी, आता ही फेज 1 साठी तुम्हाला एवढा अभ्यास करायचा आहे. कमीत कमी तुम्हाला जास्तीत जास्त जेवढं प्रकरण करता येतील. आता याच्यामधला सिलेबस हा स्टेट बोर्डचाच आहे, परंतु यामध्ये असणारे काही प्रकरण ही सीबीएसई ला सुद्धा आहे. तर त्या सीबीएसईच्या काही प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे जो मी ऑलरेडी तुमचा रोज घेतोय. तर बाळांनो, अशा प्रकारचं हे अभ्यासाचं नियोजन आहे आणि असं अभ्यासाचं नियोजन जर तुम्ही 100% केलं तर तुम्हाला 100 पैकी 100 गुण मिळतील आणि 100% आपले विद्यार्थी पास होतील. पण आपल्याला फक्त पास व्हायचं नाहीये, पास झाल्यावरती तुम्हाला पासिंगचं सर्टिफिकेट मिळणारच आहे, परंतु पास मधून तुम्हाला 7.5 म्हणजे 7.5% विद्यार्थी हे फेज 2 साठी असतात आणि त्या 7.5% विद्यार्थ्यांमध्ये तुमचं नाव हे आलं पाहिजे. त्यानंतर एक एक स्टेज पुढे असते आणि त्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळवायचंय. तर माझ्या सर्व अशा प्रिय विद्यार्थ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत बाळांनो. चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि रोजच्या रोज आपल्या या चॅनलवरती Live लेक्चर होतात. बरेचसे विद्यार्थी जे व्हॉट्सअपला जॉईन नसतील त्यांनी तुम्हाला मी नंबर देतो, त्या नंबरवरती बाळांनो नाव, वर्ग, जिल्हा सेंड करा. हा आपला नंबर आहे.
या नंबरवरती बाळांनो तुम्हाला तुमचं नाव, वर्ग, जिल्हा सेंड करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या लाईव्हची लिंक या नंबरवरती पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला बाळांनो रोजच्या लाईव्हची लिंक याच्यावरती पाहायला मिळेल. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा. ज्या ज्या व्हिडिओ मी नवीन अपलोड करतोय त्या तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा. Thank you so much all of you all my dear. Thank you so much.